पंढरपुरातील विठ्ठलाच्या मूर्तीवर लवकरच इपॉक्सी लेप, मंदिर समितीच्या सहअध्यक्षांची माहिती. विठोबाच्या मूर्तीची झीज भरून काढण्यासाठी मूर्तीवर इपॉक्सी लेप लावावा असा निर्णय परत होणार आहे. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पायावर तसेच इतर ठिकाणी मूर्तीची झीज झाल्याचे पुरातत्व विभागाच्या निरीक्षणातून पुढे आले आहे. त्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीची झीज थांबवण्यासाठी मूर्तीवर लवकरच रासायनिक प्रक्रिया केली जाणार आहे.
आज मंदिर समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये पाच जून पर्यंत श्री विठ्ठल गाभारा व श्री माता रुक्मिणीचे गाभारा हे परिपूर्ण करायचा आज निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मंदिराला जी कोटिंग करायची आहे त्या कोटिंगच्या संदर्भात आम्हाला आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या कडून जर काय पत्र येईल की मंदिर अर्धा दिव अर्धा दिवस मंदिर बंद ठेवायचं का आठ तास मंदिर बंद ठेवायचा, अजून त्यांच्याकडून आम्हाला लेखी अहवाल आला नाही. ज्या दिवशी त्यांच्याकडून लेखी अहवाल येईल त्या दिवशी मंदिर समिती त्याचा निर्णय घेईल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.